नमस्कार मित्रांनो, दस्तऐवजावरील मुद्रांक शुल्कात अजूनही तुम्हाला मिळू शकेल 100% सूट. तसेच त्यावरील दंडातसुद्धा 100% सूट मिळणार आहे. त्यासाठी महाराष्ट्र सरकारनं मुद्रांक शुल्क अभय योजना 2023 आणले. ही योजना नक्की काय आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो, या अभय योजनेला मिळणाऱ्या प्रचंड प्रतिसादामुळं या योजनेच्या पहिल्या टप्प्याची मुदत देखील सरकारनं वाढवले. या मुद्रांक शुल्क व दंड माफी योजनेत कोणकोणत्या दस्तऐवजावर सूट मिळेल व कोणकोणत्या दस्तऐवजावर सूट मिळणार नाही ते आता आपण जाणून घेऊया. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. महाराष्ट्र मुद्रांक अधिनियमाच्या कलम 9च्या खंड अ द्वारे प्रदान केलेल्या अधिकाराचा वापर करून महाराष्ट्र सरकारनं मुद्रांक शुल्क व दंड सवलत योजना 2023 जाहीर केली आहे. सदर योजनेचा कालावधी दिनांक 1 डिसेंबर 2023 ते 31 जानेवारी 2024 आणि दिनांक 1 फेब्रुवारी 2024 ते दिनांक 31 मार्च 2024 अशा दोन टप्प्यात राज्यात मुद्रांक शुल्क व दंड सवलत योजना जाहीर करण्यात आली आहे. त्यात आता सुधारणा करण्यात आलेली असून अभय योजना 2023चा पहिला टप्पा 31 जानेवारीऐवजी आता 29 फेब्रुवारी 2024पर्यंत वाढवण्यात आला आहे. तसेच दुसरा टप्पा दिनांक 1 मार्च ते 31 मार्च 2024 असा करण्यात आला आहे. ही योजना मुद्रांक पेपरवर निष्पादित केलेल्या निवासी, अनिवासी, औद्योगिक वापराचे अभिहस्तांतरणाचे किंवा विक्री करारपत्राचे किंवा भाडेपट्ट्याचे दस्त, विक्रीचे प्रमाणपत्र, साठेखत, बक्षीसपत्र, हक्क विलेख निक्षेप, तारण किंवा तारण गहाणासंबंधीचा करारनामा या दस्तांना लागू होणार आहे. बरं का मित्रांनो, या योजनेत म्हाडा, सिडको, MIDC, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती, नगर परिषद व झोपडपट्टी पुनर्विकास योजनेत मिळालेल्या व निष्पादित करण्यात आलेल्या प्रथम वाटपत्र किंवा शेअर सर्टिफिकेट या संलेखाचा समावेश करण्यात आलेला आहे. तथापि मुद्रांक न लावलेल्या तसेच साध्या कागदावर निष्पादित करण्यात आलेल्या कोणत्याही दस्तऐवजाचा यात समावेश करण्यात आलेला नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या दस्तांना मुद्रांक शुल्क अभय योजना 2023चा कोणताही लाभ मिळणार नाही. या योजनेत दिनांक 1 जानेवारी 1980 ते दिनांक 31 डिसेंबर 2000 या कालावधीतील निष्पादित केलेले परंतु नोंदणी दाखल केलेले किंवा न केलेले दस्त, त्यांच्या बाबतीत देय होणाऱ्या तथा वसुली पात्र मुद्रांक शुल्क आणि त्यावर लागू होणाऱ्या दंडामध्ये सूट मिळणार आहे.
या योजनेच्या पहिल्या टप्प्यात म्हणजे दिनांक 29 फेब्रुवारी 2024 पर्यंत 1 रुपया ते 1 लाख रुपयापर्यंतच्या वसुलीपात्र मुद्रांक शुल्काच्या व दंडाच्या रकमेत 100% सूट मिळणार आहे. तसेच त्यावरील मुद्रांक शुल्कात 50% व दंडाच्या रकमेत 100% सूट मिळणार आहे. या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात दिनांक 1 मार्च ते 31 मार्च 2024 पर्यंत 1 रुपया ते 1 लाखापर्यंतच्या मुद्रांक शुल्काच्या व दंडाच्या रकमेत 80% सूट मिळणार असून 1 लाख 1 व त्यापेक्षा अधिक रकमेवरील देय होणाऱ्या मुद्रांक शुल्कात 40% व दंडाच्या रकमेत 70% सूट मिळणार आहे. दिनांक 1 जानेवारी 2001 ते दिनांक 31 डिसेंबर 2000 या कालावधीत निष्पादित केलेले परंतु नोंदणीस दाखल केलेले किंवा न केलेले दस्त यांच्या बाबतीत वसुलीपात्र मुद्रांक शुल्क आणि त्यावर लागू होणाऱ्या दंडामध्ये पुढीलप्रमाणे सूट मिळेल. मुद्रांक शुल्क अभय योजनेच्या पहिल्या टप्प्यात 1 रुपया ते 25 करोड रुपयापर्यंतच्या वसुलीपात्र मुद्रांक शुल्काच्या रकमेत 25% सूट मिळणार असून दंडाच्या रकमेत 25 लाखापेक्षा कमी असल्यास 90% सूट मिळणार आहे. दंडाची रक्कम 25 लाख रुपयापेक्षा जास्त असल्यास 25 लाख रुपये दंड म्हणून स्वीकारण्यात येतील आणि उर्वरित दंडाच्या रकमेत सूट मिळेल. तसेच 25 कोटी 1 रुपयापेक्षा जास्त वसुलीपात्र मुद्रांक शुल्काच्या रकमेत 20% सूट मिळेल. तसेच दंड म्हणून 1 कोटी रुपये स्वीकारण्यात येऊन त्यावरील उर्वरित दंडाच्या रकमेत सूट मिळेल. मुद्रांक शुल्क व दंड अभय योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात म्हणजे दिनांक 1 मार्च ते 31 मार्च 2024 पर्यंत 1 रुपया ते 25 करोड रुपयापर्यंतच्या मुद्रांक शुल्काच्या रकमेत 20% सूट मिळणार असून दंडाची रक्कम 50 लाखापेक्षा कमी असल्यास 80% सूट मिळेल. दंडाची रक्कम 50 लाख रुपयापेक्षा जास्त असल्यास केवळ 50 लाख रुपये दंड म्हणून भरून घेतले जातील आणि उर्वरित दंडाच्या रकमेची सूट मिळेल. तसेच 25 कोटी 1 रुपयापेक्षा जास्त मुद्रांक शुल्काच्या रकमेत 10% सूट मिळेल. तसेच दंड म्हणून फक्त 2 कोटी रुपये वसूल करून उर्वरित दंडाच्या रकमेत सूट मिळेल. तर मित्रांनो, लाखो करोडो रुपयाचा मुद्रांक शुल्क व दंड वाचवणारी ही योजना जाहीर करण्यात आलेली असून या योजनेखाली मुद्रांक शुल्कात व दंडाच्या रकमेत 100% सूट मिळवण्यासाठी तुम्ही दिनांक 29 फेब्रुवारी 2024 पर्यंत दस्त दाखल करून लाखो करोडो रुपयांची मुद्रांक शुल्काची व दंडाची रक्कम वाचवू शकता.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे असेच कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.